आले अंगावर घेतले शिंगावर. मराठा आंदोलनाचे हिरो मनोज जरांगे पाटील यांना टप्प्यात आणण्यासाठी अनेक मंडळी देव पाण्यात घालून बसले आहेत. तरी त्यांना ताकास तूर लागायला तयार नाही. भले भले शतरंज के मोहरे डाव खेळत आहेत. राजकारण्यांनी आपलं सर्व काही विकून टाकलं. हातात असलेले सर्व पत्ते पिसून झाले. हुकमाचा एक्का त्यांना सापडायला तयार नाही. मनोज जरांगे पाटील दहा टक्के आरक्षणावर बोळवण करून घ्यायला तयार नाही. एस आय टीचा अर्थ माहीत नाही. केव्हा लावली जाते ते सुद्धा माहीत नाही. मग मनोज जरांगे पाटलांवर लावायची पुडी सोडली आहे काय? त्यांचे राज्यभरातील चलो मुंबईचे बॅनर पोलीस प्रशासन स्वतः काढत आहेत. यामागचा मास्टरमाइंड कोण? खरे तर यातून जरांगे पाटलांचे बळ वाढणार आहे. प्रसिद्धी हवेच्या झोक्यासरशी वाढत जाणार आहे. आता मराठा समाजाच्या दारांवर, घरांच्या भिंतींवर कोणीही आमच्याकडे प्रचाराला मते मागायला येऊ नये असे पत्रक चिकटवलेले दिसेल. तसेच उमेदवारांना आपले बॅनर चिकटविण्यासाठी परवानगी घ्यावी लागेल. मराठा समाजाच्या कापलेल्या करंगळीवर धार न सोडणाऱ्यांना परवानगी मिळेल काय? गरज ही प्रत्येकालाच लागते, उगीच अंगावर नको. सर्वात मोठी गेम निवडणुकीत होणार आहे. एका मतदारसंघात आठ ते दहा हजार उमेदवारी अर्ज भरून मराठा समाज आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला प्रत्येक पायरीवर वाचा फोडण्याचा प्रयत्न करताना दिसेल. ईडी, सीबीआय, टॅक्सवाले व आता एस आय टी म्हणजे तारक मेहताच्या उलटा चष्म्यामधील पोपटलालची कॉमेडीच झाली आहे. जरांगे पाटलांना खिंडीत गाठण्यासाठी त्यांच्या अंगावर वळू जरी सोडले तरी त्यांनी आता शिंगावर घेण्याचे प्रयोजन केले. राष्ट्र महाराष्ट्रात सध्या तरी खोटे बोल पण रेटून बोलचा फतवा निघाला आहे. इतक्या वर्षात मराठ्यांना फसवण्याचे प्रयोग झाले. आता राजकारण्यांना हसवण्याचे प्रयोग सुद्धा पाहावे लागतील. अमके लावू, तमके लावू, वरून लावू, खालून लावू, इथून लावू, तिथून लावू या गोष्टी फार झाल्या. त्याने फार तर करमणूक होते, पोटापाण्याचा प्रश्न सुटत नाही. म्हणे जरांगे पाटलांचा बोलविता धनी कोणी दुसराच आहे. मग तो धनी शोधायला ईडी, सीबीआय, एस आय टीला आफ्रिकेतील कुत्र्यांची मदत हवी आहे काय? त्यांच्यावर आतापर्यंत भुंकणाऱ्या कुत्र्यांचं काय झालं? जरांगे पाटलांनी सिंगावर घेतले काय? मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.